नमस्कार. आज आपण अजिबातच विणकाम जमत नाही यांच्यासाठी व्हिडिओ तयार करत आहोत. चला तर मग सुरुवात करूया. लोकर आणि सुई याच्यापासून लोकरीची पहिले गाठ मारून घेणे. गाठ बघा कशी मारतात ते. उजव्या बोटाला दोरा गुंडाळून फासा तयार करणे, त्याच्यामध्ये सुई टाकणे, फासा ओढून घेणे, डाव्या हाताच्या बोटाला दोरा गुंडाळणे, सुईच्या टोकाला दोरा अडकवून बाहेर घेणे, परत दोरा अडकवा, बाहेर घ्या, दोरा अडकवा, बाहेर घ्या, दोरा अडकवा, बाहेर घ्या, कवा बाहेर घ्या. अशा प्रकारे साखळी साखळी प्रकार तयार झाला. या साखळीपासूनच आपण वेगवेगळे प्रकार शिकणार आहोत. त्याच्यासाठी पहिली साखळी येणे खूप महत्त्वाचे आहे, म्हणून व्यवस्थित साखळीवर हात बस हात बसवणे, प्रॅक्टिस करत राहणे. बघा कशी साखळी तयार झाली आहे, किती सोपं आहे करायला, जमेल ना? साखळी प्रकार एक तयार झाला. आता साखळी प्रकार दोन. दोन कलरमध्ये आपण दोन पदरी साखळी तयार करणार आहोत. त्याच्यासाठी फासा तयार करून घेतला, खालच्या बाजूने दुसरा कलर घेतला, तो सा दोऱ्यामध्ये सुई अडकवा, खालून वरती दुसरा दोरा टाका, खालून वरती, परत फासा घ्या, परत खालून वरी दोरा अडकवा सुईमध्ये, फासा टाका, परत दोरा अडकवा, फासा टाका, दोरा अडकवा, फासा टाका. अशा प्रकारे दोन कलरमध्ये आपण डबल साखळी तयार करत आहोत. ह्या साखळीचा उपयोग आपण विणकामाला करणार आहोत. पुढे जे डिझाईन शिकवणार आहे त्याच्यासाठी ह्याचा उपयोग होणार आहे. बघा कसे दोन कलरमध्ये साखळी डबल तयार झाली आहे, किती छान वाटते. जमेल ना? किती सोपं आहे बघा दोन कलर वापरायचे. अशाच प्रकारे पाहिजे तेवढी लांब करत राहिली. बघा किती सोपं आहे, जमलं ना?
साखळी प्रकार दोन तयार झाला. बघा कसे शेड दिसतात त्याच्यात. कसे वाटते? व्हिडिओ आवडल्यास शेअर आणि लाईक करा.